एक कांदा, एक वाटी मटार, थोडंसं कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, लसण, थोडं अद्रकचा छोटा अद्रकचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, 3 अद्रकच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, थोडंसं कोथिंबीर, एक वाटी मटारचे दाणे, एक छोटा कांदा, एक छोटा चम्मच मीठ, एक छोटा चम्मच लाल तिखट, थोडंसं जिरं, अर्धा चम्मच हळद, टीस्पून. इथे कणिक घेतली पराठ्यासाठी 2 वाट्या, थोडं मीठ टाकलं. आता आपण कणिक मळून घेऊ. छान पराठ्यासाठी सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची. पण कणिक जितकी सॉफ्ट मळू तितका पराठा छान होतो. पराठा फुटणार नाही. याला आपण अर्धा तास रेस्ट देऊ. हे सगळं आता आपण मिक्सरला जाडं भरडं वाटून घेऊ. आता हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण सगळं काढून घेऊ. पावडर मसाले सगळे मिक्स करू. जे आपण मसाले घेतलेले होते, तिखट, हळद, जिरं, कांदा, सगळं याच्यामध्ये आपण मस्त मिक्स करून घेऊ. मी मटरला इथे कच्चंच वाटलेलं आहे, शिजवलेलं नाही.
आता आपण याचा पराठा करून घेऊ. तेवढ्या मिश्रणाचे 3 गोळे आपण करून घेतले. झाले 3. छान असं बंद करून घ्यायचं. एकीकडून झालेला आता आपण पलटवून घेऊन दुसरीकडून छानपैकी शेकून घेऊ.
पराठा खरपूस असा छान भाजून घ्यायचा, दोन्हीकडून लालसर होईपर्यंत. बघा, आता आपला पराठा रेडी आहे. पराठा मी आता काढून घेतलेला आहे. रेडी आहे पराठा. आता आपण गरमागरम पराठे दह्याबरोबर, सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू. तुम्हाला जसे आवडत असेल तसे सर्व करायचे. इथे मी पराठा दही, चिंचेची चटणी, गोड चटणी याच्याबरोबर सर्व केलेला आहे. मग आवडले का तुम्हाला पराठे? आवडले असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Thanks for watching. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.